नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू आपला रव्या पण ना लय साधा भोळा आहे, बघ ना आता त्याचा फोन त्या गाडीत राहिला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, आपल्यामुळे रवी भाऊजींचं आणखीन एक नुकसान झालं, बिचारे रवी भाऊजी. त्याच वेळेस आता लगेच सत्याला आठवतं, काय रव्याचा फोन गाडीत राहिलाय, याचा अर्थ आपण लगेच टेम्पोचा शोध घेऊ शकतो. तेव्हा लगेच सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू रव्याचा फोन लावला तेव्हा रिंग वाजत होती का? त्यावर मीरा म्हणू लागते, हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग धूमकेतू बरं झालं रव्याचा फोन गाडीत राहिला ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलायले तुम्ही, असं म्हणून कसं चालेल बरं, अहो त्यांचा मोबाईल हरवला, एवढं मोठं नुकसान झालंय. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, आता रव्याचा मोबाईलच आपल्याला टेम्पोपर्यंत घेऊन जातो की नाही बघच. आता मात्र लगेच मीराही खुश होते आणि म्हणू लागते, हो. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो, आता मी पटकन दिशी माझ्या मित्राला कॉल करतो आणि आपण लवकरात लवकर त्या नंबरचं लोकेशन काढू आणि टेम्पोपर्यंत पोचू, असे आता सत्याने ठरवलेलं असतं. तर इकडे आता निरूपा कान देऊन रिया आणि रवीच्या रूमबाहेर दरवाजातनं सगळं काही बोलणं ऐकत असते. तेव्हा रिया म्हणत असते, रवी बरं झालं तुझा मोबाईल टेम्पोत राहिला, आता लवकरात लवकर सत्यादादा आणि मीरा वहिनी तुझा नंबर ट्रेस करतील आणि त्या टेम्पोपर्यंत पोचतील. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो रिया, पण एकदा ट्राय कर बरं, माझा फोन वाजतोय की नाही. रिया आता पटकन रवीच्या नंबरवरती कॉल करते. तर आता रिंग वाजत असते, पण आता त्या लोकांना काही ऐकू जात नसतं. त्याच वेळेस आता निरूपाला धक्का बसतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, असं आहे काय, नंबरचं लोकेशन काढून हे टेम्पोपर्यंत पोचणार? नाही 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 हा, हे सत्या आणि मीरा टेम्पोपर्यंत पोचण्याआधी मला काहीतरी करावंच लागेल आणि ते मी करणार, ज्यामुळे या दोघांना टेम्पो सापडणारच नाही, असे म्हणत आता निरूपा पटकन इकडे किचनमध्ये येते. तर आता सत्या लगेच गाडी थांबवतो आणि आपल्या मित्राला फोन करतो आणि म्हणू लागतो, ए भावा, अरे ना माझं एक अर्जंट काम होतं, करशील का? त्यावर त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्या दादा अरे तू फक्त ऑर्डर सोडायच्या, काम असं फटाफट होणार, बोल काय काम होतं? त्यावर सत्या म्हणू लागतो, अर्जंट एक नंबर ट्रेस करायचा होता आणि त्याचं लोकेशन काढायचं होतं, जमेल का? त्यावर त्याचा मित्र म्हणू लागतो, तू लगेच नंबर सांग, मी लगेच ट्रॅपला टाकतो. आता लगेच मीरा पटकन आपल्या मोबाईलमध्ये रवीचा नंबर काढते. आता सत्या आपल्या मित्राला नंबर सांगू लागतो. त्यावर त्याचा मित्र म्हणू लागतो, एक मिनिट, नंबर मी ट्रॅपिंगला टाकलाय, तुम्ही लगेच लोकेशन सांगतो त्या ठिकाणी चला. त्यावर सत्या म्हणू लागतो, चालेल धूमकेतू, तू मोबाईल हातात धर, आपण जो सांगेल रस्ता त्या रस्त्याने लगेच निघूया, असे म्हणत आता लगेच सत्याचा मित्र सत्याला आता रवीच्या नंबरचं लोकेशन सांगू लागतो. त्या लोकेशननुसार आता सत्या गाडी चालवत असतो. ते गुंड आता गाडी चालवत असतानाच निरूपा मात्र किचनमध्ये येऊन सारखी रव्याच्या नंबरवरती फोन करत असते, जेणेकरून त्या गुंडांना ऐकू येईल आणि मग त्यांना कळेल की आपल्या गाडीत मोबाईल राहिला ते. पण मात्र ते गुंड काही ऐकायला तयारच नसतात. गाडीच्या आवाजाने त्यांना त्या मोबाईलचा आवाजही येत नसतो. त्याच वेळेस इकडनं निरूपा म्हणू लागतं, रे बावळट, अरे उचल की फोन, अरे जर नाही उचलला ना फोन तूही गोत्यात येशील आणि मीही गोत्यात येईल, समजत नाही का, एवढा वेळचा फोन वाजतोय, उचल उचल, असे म्हणत आता निरूपा मात्र सारखी फोन लावत असते. त्याच वेळेस आता त्या गुंडांच्या लक्षात येतं की गाडीत मोबाईल राहिलाय म्हणून. त्यातला तो एक गुंड लगेच तो मोबाईल हातात घेतो आणि पटकन तिकडे रस्त्याच्या कडेला तो मोबाईल फेकून देतो. आता सत्याच्या मित्राला लोकेशन तिथे थांबलेलं लगेच दिसू लागतं. तेव्हा सत्याचा मित्र म्हणू लागतो, सत्या दादा आता समोरच 800 मीटरवरती लोकेशन थांबलेलं आहे, तुम्ही आता तिथे पाहू शकता. आता सत्या लगेच इकडे तिकडे बघू लागतो, 800 मीटरवरती नाही नाही नाही, इथे जर कुठेच टेम्पो दिसत नाहीये. आता मीरा आणि सत्या दोघेही शोधाशोध करत बाहेर डोकावून बघत असतात, पण कुठेच काही दिसत नाही. त्यावर सत्या म्हणू लागतो, भावा एक मिनिट मी खाली उतरून बघतो. आता सत्या लगेच गाडीतनं खाली उतरतो आणि आजूबाजूला बघू लागतो. त्याच वेळेस त्याला कुठेही टेम्पो दिसत नाही. तर इकडे निरूपा पुन्हा कॉल करू लागते, तर आता फोन स्विच ऑफ येत असतो. तेव्हा निरूपा खुश होते आणि लागतो, अरे बापरे, फोन बंद झाला म्हणजे आता सत्या आणि मीराला लोकेशन मिळणार नाही, बरं झालं आता काम फत्ते झालं, असे म्हणत निरूपा मात्र खूपच आनंदून खुश झालेली असते. तर इकडे आता मीराही टेम्पो कुठे दिसतो की काय हे बघत असते. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, भावा तू सांगतोय ते लोकेशन बरोबर आहे ना? त्यावर त्याचा मित्र म्हणू लागतो, हो सत्या दादा हेच लोकेशन दाखवतोय, पण सत्या दादा सॉरी या, आता फोन स्विच ऑफ झालाय, त्यामुळे इथून पुढचं लोकेशन मी नाही सांगू शकत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए भावा अरे तू एवढी मदत केली ती खूप झाली, खरं तर मी तुझे आभार मानायला पाहिजे, बरं झालं आता आम्हाला कळलंय तरी टेम्पो इथेच कुठेतरी आहे म्हणून, चालेल तू ठेव फोन, असे म्हणून सत्याचा फोन बंद होताच मीराचं आजूबाजूला लक्ष जातं. तर आता लगेच रस्त्याच्या कडेला रवीचा जो मोबाईल पडलेला असतो तो आता मीराला दिसू लागतो. मीरा पटकन तो मोबाईल उचलते आणि सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, हो हे बघा बरोबर लोकेशन सांगितलं होतं तुमच्या मित्राने, हे बघा इकडे रवी भाऊजींचा मोबाईल फेकून दिलाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू म्हणजे हा मोबाईल आत्ता एवढ्यातच फेकण्यात गेलाय, याचा अर्थ टेम्पो जवळपास इथेच या रस्त्याने चाललाय पुढे, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर या टेम्पोचा पाठलाग करून तिथपर्यंत पोहोचावंच लागेल, चल पटकन. आणि धूमकेतू हा रस्ता राजपाल नगरच्या मार्केटकडे जातोय, चल आपण लगेच निघूया, असे म्हणून आता सत्या आणि मीरा पटकन गाडी चालू करून निघालेले असतात.
तर इकडे मीराची बहीण मधू आता मीराताईने सांगितल्याप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. आता तिने बरोबर पोलिसांना आता इथे जे काही कॅमेरे असतात सांगलीतल्या MG रोडवरती ते चेक करायला सांगितलेले असतात. तेवढ्यात आता लगेच मीरा म्हणू लागते, हो मधू पोलीस स्टेशनला गेली, मी तिला काहीतरी कळतंय का काय हे बघते, असे म्हणत आता मीरा पटकन मधूला फोन लावते. त्याच वेळेस मधू म्हणू लागते, साहेब 2 मिनिटं, असे म्हणत आता मधुताईचा फोन उचलते आणि म्हणू लागते, ताई अगं तू सांगितल्याप्रमाणे इथे इन्स्पेक्टर साहेब बघतायत गं सगळीकडे चेक करून, पण नेमकं कुठलं CCTV footage बघायचं हेच कळत नाही आहे, कुठे असेल बरं तो टेम्पो? त्यावर मीरा म्हणू लागते, मधू मी त्यासाठीच फोन केला आहे, हे बघ आम्ही त्या टेम्पोच्या मागावरच आहोत आणि राजपाल नगरचं मार्केट नाही का तिथलं CCTV footage तुम्ही चेक करून बघा, नक्कीच तिथे तुम्हाला टेम्पो दिसेल. तेव्हा मधू म्हणू लागते, ठीक आहे ताई मी तुला कळवते, चालूच राहू दे. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, साहेब हे बघा राजपाल नगरचं मार्केट नाही का तिथलं CCTV footage तुम्ही चेक करा बरं. आता लगेच मीराच्या सांगण्यावरनं ते साहेब तिथलं CCTV footage check करू लागतात. त्यात लगेच मधूला आता तो टेम्पो दिसू लागतो. तेव्हा मधू म्हणू लागते, तायडे तू बरोबर बोलते, अगं तो टेम्पो तिकडेच मार्केटच्या दिशेने चाललाय. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू माझ्या अंदाजानुसार टेम्पो मार्केटमध्ये नाही जाणार, कारण मार्केटमध्ये खूपच ट्रॅफिक जाम असते आणि या ट्रॅफिकमध्ये तो टेम्पो अडकला जाईल, त्यामुळे तो तिकडे जाणार नाही. मला असं वाटतंय की हा टेम्पो डम्पिंग मैदानावरती चाललाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय? त्यावर लगेच मधू म्हणू लागते, मीराताई अगं हा टेम्पो मार्केटच्या दिशेने नाही तर डम्पिंग मैदानाच्या दिशेने चाललाय. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बरं बरं खूप खूप thank you Saheb, thank you, असे म्हणत आता मीरा फोन बंद करते. त्यावर सत्या आणि मीरा लगेच आता डम्पिंग मैदानाकडे टेम्पोचा पाठलाग करत निघालेले असतात. आता सत्याने शॉर्टकट मार्गाने गाडी नेऊन आता बरोबर टेम्पोला अडवलेलं असतं. टेम्पोच्या समोर गाडी घालून सत्याने आता टेम्पो थांबवलेला असतो. गाडीतनं आता सत्यादादा उतरतो आणि टेम्पोसमोर येऊन उभी राहतो आणि त्या गुंडांकडे बघू लागतो. गुंड मात्र आता रागाने सत्याकडे बघत असतात. ड्रायव्हर घाबरलेला असतो. त्यावर लगेच आता त्यातला एक गुंड म्हणू लागतो, ए गाडी कशाला थांबवली, मरायची हौस दिसते याला, जाऊ दे गाडी याच्या अंगावरनं, जाऊ दे. आता सत्या मात्र तरीही मागे हटायला तयार नसतो. तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, ए तुला मरायचंय, आम्ही गाडी घालू हा तुझ्या अंगावरनं, बाजूला हो, बाजूला हो पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जमणार नाही, सत्या दादा आहे आपण, गाडी घालायची ना तुला, घाल अंगावरनं. आता मात्र तो ड्रायव्हर लगेच गाडी सुरू करतो. त्यावर तो गुंड म्हणू लागते, ए बघत काय बसलाय, अरे जाऊ दे गाडी पुढे. आता लगेच तो ड्रायव्हर थोडीशी गाडी पुढे नेतो आणि पुन्हा थबकतो. त्याच वेळेस आता ते गुंड म्हणू लागतात, हा असा नाही ऐकणार, याला दाखवतोच, असे म्हणून त्यातले ते दोन गुंड असतात ना ते खाली उतरतात आणि सत्यासमोर येऊन उभी राहतात आणि सत्याकडे एकटक बघत असतात. तेवढ्यात मीरा आता पटकन गाडीतनं उतरते आणि पळतच जाऊन पाठीमागे आता जो दरवाजा बंद असतो टेम्पोचा तो उघडते आणि बघते तर त्यात हारांची खोकी सगळी तसून तशीच असतात. आता मीरा पटकन त्या खोक्यातले हार अगदी व्यवस्थित आहे की नाही हे चेक करू लागते, तर सगळे हार अगदी व्यवस्थित असतात. मीराला मात्र खूपच आनंद होतो. शेवटी आता त्यांची हारांची ऑर्डर सापडलेली असते ना. आता मात्र लगेच सत्याचे दोन मित्रही गाडीवरती सत्यदादाच्या मदतीसाठी तिकडे पोहोचलेले असतात. आता लगेच सत्या त्या गुंडांना चोप देऊ लागतो. सत्याचे मित्रही आता त्या गुंडांना जोर जोरात मारू लागतात. त्याच वेळेस आता सत्या त्या गुंडाला खाली पाडू पाडू मारत असतानाच मीरा धावत येते आणि म्हणू लागते, अहो अहो आपले हारांची ऑर्डर सापडली, हे बघा आपले समदे हार सुखरूप या गाडीत आहेत, त्यामुळे आपल्याला वेळ वाया घालून चालणार नाही, आपल्याला लवकरात लवकर ही ऑर्डर तिथपर्यंत घेऊन जावी लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल धूमकेतू. असे दोघे बोलत असतानाच ते गुंड मात्र आता त्यांच्या हातातनं निसटतात आणि तिकडनं पळ काढतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आता आपल्याकडे फक्त अर्धा तास शिल्लक राहिले आणि या अर्ध्या तासात आपल्याला साहेबांपर्यंत पोचावंच लागेल. असे म्हणत आता सत्य आपल्या मित्राला म्हणू लागतो, ए तू पटकन ही गाडी घे माझी, मी हा टेम्पो चालवतो, चला पटकन निघूया. असे म्हणत आता टेम्पोत सत्या मीरा लगेच ती ऑर्डर घेऊन तडक निघालेले असतात. तर इकडे जिगऱ्यावरती ते साहेब खूपच भडकलेले असतात, कारण आता फक्त अर्धा तास उरलेला असतो ना. तेव्हा ते साहेब ओरडतच जिगऱ्याला म्हणत असतात, ए तुझा मित्र लय शब्दाचा पक्का होता ना, तुझ्या शब्दाखातर मी त्याला ऑर्डर दिली होती, कुठे राहिला तुझा मित्र, लवकरात लवकर त्याला बोलावून घ्या. अरे दिल्लीचे साहेब निघालेत, ते आत्ता पोचतील लगेच, मी काय करू त्यांच्यासमोर, माझं नाक कापलं जाईल, सांग ना. जर माझं पॉलिटिकल करिअर जर बरबाद झालं ना आज, तर तुला मी आधी गोळी घालेला, आधी तुझा जीव घेईल आणि नंतर तुझ्या त्या मित्राच्या आणि त्याच्या बायकोच्या फोटोवरती हार रावेल, त्यामुळे सोडणार नाही मी आज तुम्हाला, येऊ दे त्याला फक्त. तेव्हा लगेच आता धावतच सत्या आणि मीरा तिकडे पोहोचलेले असतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, साहेब या सगळ्याची गरज पडणारच नाही. त्यावर ते साहेब भडकलेले असतात आणि म्हणू लागतो, ते यांना सोडायचं नाही, पकडा यांना, आज यांना शिक्षा द्यायचीच. असे म्हणत आता लगेच ते साहेबांची माणसं सत्या आणि मीराला पकडू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब असं नका करू प्लीज, आमचं ऐकून घ्या साहेब. त्यावर लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, सोडा रे, ए कुणाकडनं पैसे घेतले, कोणत्या पार्टीने किती पैसे दिलेत, लवकरात लवकर खरं खरं सांगायचा, मला फसवण्यासाठी हे सगळं केलं ना, माझं करिअर बरबाद करायचं आहे ना तुम्हाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही साहेब, या सत्याने सबूत दिला होता आणि सत्या दिलेला शब्द कधीही मोडत नाही, आणि फक्त एक सबूत नाही तर माझ्यासाठी माझ्या मित्राने तुमच्यासमोर शब्द टाकला होता ना, त्यामुळे साहेब दोन शब्दांचं वजन माझ्यावरती होतं आणि तो शब्द सत्यदादा कधीही मोडू शकत नाही. साहेब आम्ही गरीब आहोत पण कुणाला फसवणारे नाही तो. त्यावर लगेच ते साहेब म्हणू लागतात, हे बघ उगाच नाटकं करू नको माझ्यासमोर, लवकरात लवकर सांग मला का फसवलंय, का हे सगळं केलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही साहेब, मी सांगितलं ना, मी कधीही कुणाचा शब्द मोडत नाही आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही ऑर्डर घेऊन आलोय साहेब. आता मात्र लगेच ते साहेब सत्याकडे बघू लागतात. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो साहेब, आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे ठरल्या वेळेत ऑर्डर घेऊन निघालो होतो, पण आता रस्त्यातच 2-3 गुंडांनी माझ्या भावाला आणि त्या ड्रायव्हरला अडवलं, मारहाण केली आणि तो टेम्पो घेऊन ते पळाले. आता तिथनं पूर्ण जे काही झालेलं असतं ते सगळं आता सत्या आणि मीरा इथे त्या साहेबांना सांगू लागतात. आणि त्यानंतर आम्ही कसा कसा हा टेम्पो शोधलाय आणि ही ऑर्डर मिळवली आणि इथपर्यंत घेऊन आलो, किती कष्टाने इथपर्यंत ही ऑर्डर आणली, हे सगळं काही आता सत्या आणि मीराने साहेबांना सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, खरंच म्हणजे एवढं समज झालं, पण हे बघ मीही खूप भडकलो होतो ना रे, मी तरी काय करणार, जर तुम्ही माझी वेळेवरती ऑर्डर दिली नसती तर माझं करिअर बरबाद झालं असतं ना. मग आपलं असंच असतं, एक तर जे आपलं मदत करतं त्याचा चांगुलपणा आपल्याला कळतो आणि जो आपल्याला फसवतो ना त्याला आपण जागीच ठार करतो, असं काम आहे. आणि या कामात असंच राहावं लागतं, नाहीतर कधी कोणता दुश्मन येईल आणि आपल्यासमोर येऊन आपल्याला हरवेल हे कळणारसुद्धा नाही. त्यामुळे आजकालच्या जगात हे सगळं होतच राहतं. पण खरंच तुमचे खूप खूप उपकार हा, तुम्ही एवढं सगळं होऊन कमी वेळेत तुम्ही ऑर्डर घेऊन आलात, खरंच खूप खूप thank you. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, साहेब हवं तर तुम्ही ना हार चेक करून घ्या, 1000 हार एकदम व्यवस्थित आहे आणि डेकोरेशनही मी स्वतः केले हो, त्यामुळे तुम्हाला डिझाईन खूप आवडतील साहेब. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, आवडणार, नक्की आवडणार, आणि खरंच तुम्हा दोघांमुळे आज माझं कापलेलं नाक वाचलंय, नाहीतर माझं काय झालं असतं याचा मी विचारसुद्धा करू शकत नाही. आज इथे 500 जोडप्यांचं लग्न होणार आहे आणि हा लग्न सोहळा एकदम भारी व्यवस्थित व्हायलाच पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब मग आपल्या सत्यादादाचा शब्द असाच असतो, अहो सत्यादादा शब्द देतो ना तर तो कधीही माघारी फिरत नाही, तो पूर्ण करतोच, असे आता जिगऱ्या साहेबांना म्हणू लागतो. तेव्हा साहेब म्हणू लागतात, वा खरंच आज मी मानला तुझ्या सत्यादादाला, एक नंबर भारी सत्यादादा आहे तुझा. सत्या आणि मीरा खुश होतात. तेव्हा लगेच आता साहेब म्हणू लागतात, हे बघा आपणही व्यवहाराशी अगदी पक्कच असतो, जो आपला व्यवहार पूर्ण करतो आपण त्याच्याशी नीटच व्यवहार करतो, पण जो आपल्याला फसवतो त्याला आपण माफ कधीच करत नाही. आता सत्या मीरा एकमेकांकडे बघू लागतात. त्यावर लगेच ते साहेब आपल्या माणसाला खुणवतात. त्याच वेळेस तो माणूस पटकन आता पैशांचा बंडल असा पेपरमध्ये व्यवस्थित पॅक केलेला असतो, ते पैसे घेऊन आता त्या साहेबांजवळ आलेला असतो. साहेब लगेच ते पैसे हातात घेतात आणि म्हणू लागतात, हे घ्या तुमचे डेकोरेशनचे आणि तुमच्या हारांचे ऑर्डरचे पैसे. आता मात्र सत्या मीराला खूप आनंद झालेला असतो. ते साहेब आता सत्याच्या हातात पैसे देत असतात.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब या पैशांची मला गरज नाही, हे पैसे माझे नाहीच आहे. तेव्हा ते साहेब सत्याकडे बघू लागतात. त्यावर सत्या म्हणू लागतो, कारण साहेब तुम्हाला माहिती आहे, माझ्या बायकोने एवढ्या कमी वेळेत अतिशय मेहनत करून हे हार बनवलेत, तिने खूप कष्ट घेतले तो, त्यामुळे या पैशांवर तिचा अधिकार आहे, हे पैसे तुम्ही तिला द्या. आता मात्र धूमकेतू प्रेमाने सत्याकडे बघू लागते. त्यावर ते साहेब म्हणू लागतात, वा भारी या, असे म्हणत ते साहेब लगेच मीरा म्हणू लागतात, ताई धरा तुमच्या कष्टाचे फळ, असे म्हणत आता लगेच ते साहेब ते पैसे मीराच्या हातात देतात. मीराला मात्र खूप आनंद झालेला असतो, कारण आज एवढी मोठी ऑर्डर पूर्ण केल्यानंतर 6 लाख रुपये तिला मिळालेले असतात ना. त्यावर लगेच आता सत्या धूमकेतूकडे बघत असतं. त्यावर लगेच ते साहेब अजून एक पॉकेट घेतात आणि म्हणू लागतात, हे घ्या तुमच्यासाठी बक्षीस. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब बक्षीस? त्यावर मीरा म्हणू लागते, साहेब बक्षीसची काही बी गरज नाही, हा मोबदला दिला ना तोच लय झालाय, नको नको आम्हाला बक्षीस नकोय. तेव्हा ते साहेब म्हणू लागतात, असं कसं नकोय, आपण जर एखाद्यावरती खुश झालो ना तर त्याला भरभरून काहीतरी देतो, आणि मगाशी मी तुमच्यावरती चिडलो ओरडलो, मला काय बी माहिती नव्हतं ना, त्यामुळे त्यासाठी आता thank you म्हणणं तर साधं सोपं नाही आहे, त्यामुळे thank you म्हणून चालणार नाही, म्हणून ना मी खुश झालो आहे तुमच्यावरती, तुम्ही माझं एवढं काम वेळेत पूर्ण केलं ना म्हणून तुमच्यासाठी हे बक्षीस देतोय, हवं तर टोकन म्हणून घ्या. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय? त्यावर ते साहेब म्हणू लागतात, हो, कारण आता इथून पुढे अशा भरपूर ऑर्डर तुम्हाला पूर्ण करायच्या आहे, माझ्याकडे जे काही लग्न सोहळे होणार आहेत ना त्याचे डेकोरेशन, हारांची ऑर्डर, हे समजा आता सत्य मी तुझ्या बायकोलाच देणार आहे, कारण मला लय काम आवडलं आहे तुमचं, खरंच शब्दाला अगदी जागणारे लोक आहात तुम्ही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, खरं साहेब? त्यावर ते साहेब म्हणू लागतात, हो, पण त्यासाठी तुम्हाला हे बक्षीस घ्यावं लागेल हा, घेताय ना? आता मीरा आणि सत्या पटकन दोघेही आता हात पुढे करतात आणि साहेबांनी दिलेलं तर बक्षीस घेतात. तर आता लगेच ते साहेब म्हणू लागतात, बरोबर चला, आमच्याकडे आता वेळ नाही आहे, आता दिल्लीचे साहेब पोचतीलच आणि लग्नाच्या विधीचाही टाईम झाला आहे, चला पटकन. आता सगळेजण तिकडनं ऑफिसमधनं बाहेर निघालेले असतात. सत्या आणि मीरा आता दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात, दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. त्यावर लगेच आता मीरा आणि सत्या एकमेकांना दोघेही thank you असे म्हणू लागतात. तर इकडे देविका आता मार्केटमध्ये निघालेली असते. आता तिला सामान आणायचं असतं, तेव्हा तिला निरूपाचे काही शब्द आठवू लागतात. ए लवकरात लवकर तुझा काका, मामा, मावशी, आत्या जे कोणी असेल ना त्यांना दिवाळीपर्यंत इकडे बोलावून घ्यायचं, आणि जर त्यातला कोण बी नाही आला ना तर लगेच तुझी बॅग उचलायची आणि आमच्या घरातला रस्ता कट करायचा, निघायचं इकडनं, असे आता निरूपाने ताकीद देऊन तिला सांगितलेलं असतं. त्यामुळे देविकाला जरा टेन्शन आलं असतं, कारण आता दिवाळी संपत आली आणि जर माझ्या माहेरचं कोणी आलं नाही तर ही सटकेल बाई मला खरंच घरातनं बाहेर काढते की काय, याची तिला भीती वाटू लागते. त्यावर देविका म्हणू लागते, काय करू मी आता, कसं आणू माझ्या फॅमिलीतलं कोणी, काय करावं ना काही सुचत नाही. त्याच वेळेस समोर आता जो सुलतान असतो ना जो ॲक्टर असतो, म्हणजे ॲक्टिंग करायची त्याला खूप हौस असते, पण हिरो काय तो अजूनपर्यंत झालेला नसतो ना. त्याचं चिकनचं दुकान असतं, त्यासमोर खूप लोकं जमलेली असतात. आता लगेच देविका तिकडे थबकते आणि आता तो माणूस मस्त ॲक्टिंग करत असतो, लोक त्याची मजा घेत असतात. तेव्हा लगेच आता देविका मात्र त्याकडे बघून हसू लागते. आता कदाचित देविकाच्या डोक्यात विचार येऊ लागतात, या ॲक्टरला तर आपला बाप बनवणार नाही ना देविका, आपल्याला हे बघायला मिळेलच. तर आता देविका मात्र त्याची ॲक्टिंग बघून हसत असते. त्यावर लगेच आता लोक म्हणू लागतात, सुलतान अरे एक ना एक दिवस तू नक्की हिरो होणार म्हणजे होणार, तुझी ही ॲक्टिंग भारी हा, पण काय रे तुला हिरो बनायचं होतं आणि तू तर या दुकानात कामाला. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, एक ना एक दिन सबका आएगा आणि तसा माझा येणार आहे, एक दिवस मी हिरो होणार म्हणजे होणार. तेवढ्यात लगेच आता चहावाला येतो आणि म्हणू लागते, ए सुलतान किती दिवसाची उधारी बाकी आहे, माझी उधारी दे. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, काळजी करू नको, एक ना एक दिवस मी फिल्म स्टार होणार आणि मग माझ्या हाताखालचे जे काही लोक असतील ना त्यांना मी सांगणार की या चहावाल्याकडे चहा प्यायला जायचं, मग तुझ्या दुकानावरती अशी गर्दी जमणार आणि मग सगळे लोक म्हणणार सुलतान या दुकानावरचा चहा पिऊनच फिल्म स्टार झालाय, त्यामुळे तू असा व्हायरल होणार आणि मग काय बाबा मी तुला माझ्या पिक्चरमध्ये रोल देणार, त्यामुळे तू मुझे चाय दो, मैं तुझे चिकन रोल दूंगा अभी आणि फिर बाद में पिक्चर में रोल दूंगा. असे आता ॲक्टिंग करत मस्त सुलतान लोकांना हसवत असतो. आता देविकाही हसू लागते. त्यावर लगेच आता ते लोक टाळ्या वाजवत म्हणू लागतात, सुलतानबाई एक नंबर हा. तेवढ्यात आता देविका मात्र तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे आता घरी मात्र निरूपा खूपच भडकलेली असते. येऊ दे त्या सत्या मीराला, सोडणार नाही रव्या मी त्यांना. रवी आता तिथे हॉलमध्ये बसलेला असतो, सगळेजण जमा झालेले असतात. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, मॉम तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेताय, हे बघा डॉक्टरांनी सांगितलंय 2-3 तासात रवी अगदी ठीक होणार आहे, त्याला एवढं काही झालेलं नाही, तो मार लागलाय थोडासा, तो लवकरात लवकर आता औषधं दिलीत ना तो बरा होऊन जाणार आहे. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही हा, कितीही काही असू दे रिया, पण आता येऊ दे त्या पनोती आणि डबल पनोतीला, सोडणार नाही आहे मी, चांगलाच धडा शिकवणार आहे. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं का हाताने बाऊ करत असते, अगं ती सांगते ना एवढं काही झालं नाही म्हणून उगाच सत्या मीराच्या नावाने खडे फोडणं बंद कर निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जमणार नाही, आज जर यांना सोडलं ना उद्या आणखीन मोठं काहीतरी करतील आणि माझ्या पोरांना तकलीफ झालेली बघून ना त्यांना आनंदच होतो त्या दोघांना, मला माहिती आहे ना. तेव्हा आजी म्हणू लागते, सुधा तुझ्या बायकोच्या डोक्याला ना बँडेज लावायची गरज आहे, डोकं फुटलं की काहीच कुठेतरी. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस दरवाजातनं सत्या मीरा आलेली बघताच लगेच निरूपा धावतच दरवाजात जाते आणि मीराच्या हातनं ज्या पिशव्या असतात ना त्या पिशव्या घेते आणि टेबलवरती ठेवते आणि म्हणू लागते, या या या, दमला असाल ना तुम्ही, झालं तुमच्या मनासारखं झालं का? बघ ना फुलवाली, अगं माझ्या पोराचा जीव काय स्वस्त वाटला का तुम्हाला? तुमच्यामुळे माझ्या रव्याच्या जीवावरती बेतल्या, तुमच्यामुळे नाही या फुलवालीमुळे, असे आता निरूपा मीराला बोलू लागते. सत्या मात्र आता निरूपाला कसा धडा शिकवणार आणि कशी अद्दल घडवणार हे आपल्याला पुढील भागामध्ये बघायला मिळेलच. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता सत्या मीरा ऑर्डर पूर्ण करून आल्यामुळे सगळेजण घरात खूपच खुश झालेले असतात, पण तेवढ्या निरूपाचा मात्र जळफळाट झालेला असतो. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, सत्या मीरा आता खूप थकले असाल की नाही, चला मग आता पटकन झोपून घ्या. हे बघा उद्या सकाळी भाऊबीज आहे आणि आपल्याला उद्या सकाळी खूप तयारी करायची. तेव्हा मीरा म्हणू लागते हो चालेल. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, देविका अगं उद्या भाऊबीज आहे, तुझ्या भावाला नाही बोलवलं का उद्या? आता देविकाला धक्का बसतो, कुठला भाऊ आणि कसं बोलू मी? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हाय ना तिला भाऊ आणि इकडेच येतो तो, मी बघितलंय ना मागच्या वेळेस आपल्या घरी आला होता, मग त्याला बोलून घे देविका, उद्या उद्या तुझा भाऊ भाऊबीजला इथे आलाच पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, मग उद्याची भाऊबीज तर अगदी स्पेशल असेल, कारण देविकाचा भाऊ इकडे येणार आहे ना. आता मात्र लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, काय करू मी, भाऊ म्हणजे तो मॅनेजर, मॅनेजरलाही सगळे माझा भाऊ समजतात, म्हणजे मला त्या मॅनेजरला इकडे बोलवावं लागेल. नाही नाही नाही, मी जर त्याला इकडे बोलावलं तर मोठा प्रॉब्लेम होईल आणि नाही बोलावलं तरीही प्रॉब्लेम होईल, काय करू मी? आता इकडे आड आणि तिकडे वीर अशी गंमत झाली. काय करावं देविकाला काही सुचत नाही. पण आता देविका मात्र तिच्या भावाला बोलवणार का आणि काय होणार पुढे हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.